आज आपण श्रवण करणार आहोत श्रावण शुक्रवार जीवतीची कथा. एक आपलं आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत असे. तो फार दरिद्री होता. त्याची बायको शेजारणीच्या घरी एके दिवशी बसायला गेली. तिनं आपल्या गरिबीचं गाणं गायलं. शेजारणीनं तिला शुक्रवारचं व्रत करायला सांगितलं. गरीब बाईनं विचारलं, ते कसं करायचं? ती म्हणाली, बाई बाई, शुक्रवारचं व्रत कर. हे शुक्रवार तू श्रावणापासून धर. सारा दिवस उपवास करावा. संध्याकाळी सुवासिनीला बोलवावं. तिचे पाय धुवावे. तिला हळदी कुंकू द्यावं. तिची ओटी भरावी. साखर घालून दूध प्यायला द्यावं. भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत वाटावी. नंतर आपण जेवावं. याप्रमाणे वर्षभर करून त्याचं उद्यापन करावं. ती गरीब बाई घरी आली. देवाची प्रार्थना केली. शुक्रवारचं व्रत करू लागली. त्याच गावात तिचा भाऊ राहत होता. तो एके दिवशी सहस्त्र भोजन घालू लागला. साऱ्या गावाला आमंत्रण केलं. बहिणीला काही बोलावलं नाही. का तर ती गरीब, तिला बोलावलं तर लोक हसतील. पुढे दुसरे दिवशी भावाकडे ब्राह्मणाचे थवेच्या थवे येत आहेत, पोटभर जेवीत आहेत. बहिणीनं विचार केला की आपला भाऊ सहस्त्र भोजन घालतो आहे, बोलावणं करायला विसरला असेल, तर आपल्या भावाच्या घरी जायला काही हरकत नाही, असा मनात विचार करून सोवळं नेसली. बरोबर मुलांना घेतलं आणि भावाच्या घरी गेली. पुष्कळ पानं मांडली होती. एका पानावर जाऊन बसली. शेजारच्या पानावर मुलांना बसवलं. सर्व पाने भरली. सारे वाढण वाढलं. तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता हिच्या पानाशी आला. ही खाली मान घालून बसली होती. तिला हाक मारली, ताई ताई, तुला वस्त्र नाही, पात्र नाही, दागदागिना नाही. तुझ्याकडे पाहून सर्व लोक मला हसतात, ह्यामुळं मी तुला काही बोलावलं नाही. आज तू जेवायला आलीस ते आलीस, आता उद्या काही येऊ नको, असे सांगून पुढं गेला. ही आपली तशीच जेवली. हिरमुसलेलं तोंड केलं. मुलांना घेऊन घरी आली. दुसरे दिवशी मुलं म्हणू लागली, आई आई, मामाकडे जेवायला चल. बहिणीनं विचार केला, कसा झाला तरी आपला भाऊच आहे, बोलला म्हणून काय झालं? आपली गरिबी आहे म्हणून आपल्याला ऐकून घेणं भाग आहे. आजचा दिवस आपला बाहेर पडला तितकाच फायदा झाला, असं म्हणून त्याही दिवशी भावाकडे जेवायला गेली. पहिल्या दिवसाप्रमाणे रिकाम्या पानावर बसली. जवळ आपल्या मुलांना बसवलं. भाऊ तूप वाढता वाढता हिच्या पानापाशी आला. ही खाली मान घालून बसली होती. भावानं तिला हाक मारली, ताई ताई, तू भिकारडी तर भिकारडी आणि सांगितलेलं ऐकत नाहीस. जेवायला येऊ नकोस म्हणून काल सांगितलं. आज आपली निर्लज्जासारखी आलीस. आज आलीस तर आलीस, उद्या आलीस तर हात धरून घालवून देईन.
तिनं ते मुकाट्यानं ऐकून घेतलं. तसंच थोडंसं जेवली अन उठून चालती झाली. पुन्हा तिसरे दिवशी जेवायला गेली. भावानं पाहिलं. हात धरून घालवून दिली. फार दुःखी झाली. देवीची प्रार्थना केली. सारा दिवस उपवास पडला. देवीला तिची दया आली. दिवसानुदिवस सुखाचे दिवस दाखवू लागली. असं करता करता वर्ष झालं. बाईचं दारिद्र्य गेलं. पुढे एके दिवशी ती शुक्रवारचं उद्यापन करू लागली. भावाला जेवायला बोलावलं. भाऊ मनात ओशाळला. बहिणीला म्हणू लागला, ताई ताई, तू उद्या माझ्या घरी जेवायला ये. नाही काही म्हणू नको. घरी काही जेवू नको. उद्या जर तू आली नाहीस तर मी काही तुझ्या घरी येणार नाही. बहिणीनं बरं म्हटलं. भावाच्या मनातलं कारण जाणलं. दुसरे दिवशी लवकर उठली. वेणीफणी केली. दागदागिने लावली. उंची पैठणी नेसली. भावाकडे जेवायला गेली. तो भाऊ वाट पाहतच होता. ताई आली तसा तिचा हात धरला. पाटावर बसविली. पाय धुवायला ऊन पाणी दिलं. पाय पुसायला फडकं दिलं. इतक्यात जेवायची पानं मांडली. ताईचं पान आपल्या शेजारी मांडलं. भाऊ जेवायला बसला. ताईने आपली शालजोडी काढून बसल्यापाटी ठेवली. भाऊ पाहू लागला. मनात कल्पना केली, शालजोडीने उकडत असेल म्हणून काढली असेल. नंतर ताई आपली दागिने काढू लागली. बसल्यापाटी ठेवू लागली. भावानं विचार केला, जड झाले असेल म्हणून काढीत असेल. नंतर ताईने भात कालविला. मोठासा घास केला. तो उचलून सरीवर ठेवला. भाजी उचलून ठुशीवर ठेवली. लाडू उचलून चिंचपेटीवर ठेवला. जिलबी उचलून मोत्यांच्या पेंढ्यावर ठेवली. भावानं विचारलं, ताई ताई, हे काय करतेस? ती म्हणाली, मी करते हेच बरोबर आहे. ज्यास तू जेवावयास बोलावलंस त्यासच मी भरवते आहे. भाऊ काही हे समजेना. त्यानं तिला पुन्हा सांगितलं, अगं ताई, तू आता जेव तरी. तिनं सांगितलं, बाबा, हे माझं जेवण नाही. ह्या दागिन्याचं जेवण आहे. माझं जेवण होतं ते मी सहस्त्र भोजनाच्या दिवशी जेवले. इतकं ऐकल्यावर भाऊ मनात ओशाळला व तसाच उठला. बहिणीचे पाय धरले. झाल्या अपराधाची क्षमा मागितली. बहिणीने क्षमा केली. नंतर दोघेजण जेवली. मनातली अडी काढून टाकली. दोघांनी देवीचे आभार मानले. भाऊ बहिणीकडे जेवायला गेला. तिला आनंद झाला. देवीनं असं तिला समर्थ करून आनंदी केलं. तसं तुम्हा आम्हा करो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.